या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
संत्रानगरी जरूड शहरामध्ये सवेरा फाउंडेशनच्या वतीने प्रतिभावंतांचा सत्कार होणार आहे. येत्या वीस ऑगस्टला या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचं आयोजन सवेरा फाउंडेशनच्या वतीने करण्यात आलं आहे. आपल्यासोबत सवेरा फाउंडेशनचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत डॉक्टर भारत भारती सर आहेत. सर, वीस तारखेला नेमकं कार्यक्रमाचं आयोजनाचं काय स्वरूप आहे सर?
बीस तारीख दिन मंगलवार को सवेरा फाउंडेशन द्वारा समाज में अपना अमूल्य योगदान देने वाले सात सत्कार मूर्तियों को सवेरा फाउंडेशन सम्मानित करने जा रहा है और इसका उद्देश्य नई पीढ़ी को सामाजिक कार्यों में और राष्ट्रहित में कार्य करने के लिए प्रोत्साहित करने के लिए और अच्छे काम करने के लिए इस कार्यक्रम का उद्देश्य रखा गया है। और सवेरा फाउंडेशन सभी गणमान्य नागरिकों से अनुरोध करता है कि वो ज़्यादा से ज़्यादा संख्या में मंगलवार बीस तारीख को उत्क्रांति ज़रूर कॉलेज के अंदर में आप अपनी उपस्थिति दर्ज कराएं। सामाजिक व्यक्तित्व है, आ, उनका हमने चयन किया है और अलग अलग क्षेत्र के सामाजिक कार्यकर्ता है जिन्होंने अपना बहुमूल्य समाज में अपना योगदान दिया है। और इसी माध्यम से, कार्यक्रम के माध्यम से हम एक संदेश देना चाहते हैं कि आ, हम सामाजिक रूप से हम लोग सभी कुछ प्रेरणा लें और अपना समाज में योगदान दें।
समाजामध्ये काम करत असताना आपली ओळख, आपल्या परिवाराची ओळख आणि आपल्या आपल्या गावाची ओळख निर्माण करणारे प्रतिभावंतांचा सन्मान सोहळा येत्या वीस ऑगस्टला उत्क्रांती परिवारामध्ये होणार आहेत आणि या कार्यक्रमाचं आयोजन सवेरा फाउंडेशनच्या वतीने करण्यात आलं आहे. आपल्यासोबत आंबे लॅबचे संचालक बोळके सर आहे. सर, तुम्ही काय सांगू शकाल?
येत्या वीस तारखेला सत्कार सोहळा ठेवला आहे आणि आम्ही चयन करायला आम्हाला खूप दिवस लागले. जे खरंच मनातून समाजाची सेवा करतात किंवा स्वार्थापोटी करत नाही, तशा लोकांना आम्ही चयन केलं आहे आणि आमची इच्छा आहे की त्यांना सत्कार करायचं आणि सगळ्यांना उपस्थित राहावे.
सत्कार सोहळे घेण्याचं वैशिष्ट्य तेच की नेमकं प्रत्येकाला चालना मिळतात, प्रत्येकाला का केलेल्या कार्याला कुठेतरी गती मिळतात, त्यामुळे सन्मान सोहळे होणे काळाची गरज आहे. आपल्यासोबत सायकलपटू अनुप जैन सर आहे. सर, तुम्ही काय सांगू शकाल?
की एक कल्पना आमच्या डोक्यात आली होती, एक माईनी एक खूप मोठं काम केलेलं आहे, त्या माईचा सत्कार आम्ही करावा असं आमच्या फाउंडेशनतर्फे आम्ही ठरवलं. पण यासोबतच समाजामध्ये जे निस्वार्थ जे सेवा करत आहे अशा लोकांचा पण आम्ही याच्यामध्ये सत्कार करावा अशी एक आमच्या डोक्यात कल्पना आली आणि त्या माध्यमातून आम्ही पाच सात लोकांना जोडून हे निस्वार्थ लोकांनी जे कार्यक्रम केलेले आहे ते लोकांना कळेल आणि त्याच्यामुळे समाजाला एक प्रेरणा मिळेल.
खरंच मोठ्या प्रमाणात सत्कार होतात, सत्कार सोहळे होणे काळाची गरज आहे, परंतु खरं काम करणारे व्यक्तिमत्व आणि कुठलेही स्वार्थ न ठेवणाऱ्या व्यक्तिमत्वाचा जर सत्कार होत असेल तर त्या सत्काराला प्रत्येकाने उपस्थित राहणे काळाची गरज आहे. कारण की जोपर्यंत अशा लोकांचा सत्कार होणार नाही तोपर्यंत समाजामध्ये असे लोक घडणार नाही. आणि स लोक घडण्याकरिता स सवेरा फाउंडेशनने जो हा उपक्रम घेतला आहे तो कर उपक्रम खरोखर उल्लेखनीय. अशा उपक्रमात प्रत्येकाने सहभागी व्हावं हीच विनंती. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं, Chudamani news portal.